लोकसभा निवडणुकीनंतर साधारण 2 महिन्यांनी ऑगस्ट महिन्यात माध्यमांशी बोलताना अजित पवार म्हणाले होते की बारामतीतून आपण 7 ते 8 वेळा निवडणूक लढली आणि जिंकली देखील, त्यामुळे यावेळी बारामतीमधून लढण्यास आपल्याला इंटरेस्ट नाही. त्यानंतर 3 ऑक्टोबरला बारामतीतच दादांनी विधान केलं होतं की एक सांगतो, मागच्या वेळेस जेवढे आमच्या परिवारातील लोक भेटायला येत होती तेवढे यावेळेस कुणी येणार नाही. उलट मी जो उमेदवार देणार आहे त्या उमेदवाराचंच काम करायचं आहे. ज्या पद्धतीने काम सुद्धा सुरू आहे. मी जसं मागं म्हटलं होतं की मी एकटा पडलोय तसं मी एकटा पडलेलो नाही. मला माझ्या सगळ्यांनी सांगितलं आहे, मी ते आज खुलं करणार नाही. ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरण्याचा दिवस असेल त्यावेळी मी स्पष्टपणे सांगेल. त्यामुळे अजित पवार नक्की बारामतीतून लढणार की नाही असा प्रश्न उपस्थित झाला होता. आता अजितदादा बारामतीमधून लढणार की नाही अशा अनेक शंका उपस्थित केल्या जात असताना माध्यमांनी अजितदादा शिरूर हवेली विधानसभेतून उमेदवारीसाठी चाचपणी करत असल्याचं वृत्त छापलं. पण सूत्रांनी हे वृत्त नाकारून अजितदादा बारामतीमधूनच लढणार असल्याचं माध्यमांना सांगितलं. याआधी अजितदादा बारामती सोडून कर्जत जामखेडमधून निवडणूक लढवतील असं बोललं जात होतं. पण शिरूर विधानसभेपुरतं बोलायचं झालं तर खरंच शिरूर विधानसभेत अजितदादांची ताकद आहे का? आणि खरंच अजितदादा बारामती सोडतील का, की फक्त अजितदादांनी गुगली टाकली आहे? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला अजित पवारांच्या बारामती विधानसभा सोडण्याच्या चर्चा का होत आहेत ते पाहूयात. तर याचं उत्तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतून मिळेल. बारामती लोकसभेची निवडणूक शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार अशी झाली. अजित पवारांनी केंद्रीय भाजप नेत्यांच्या सांगण्यावरूनच सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिल्याचं बोललं गेलं. या निवडणुकीत सुनेत्रा पवार जरी लढत असल्या तरी सर्व प्रचाराची धुरा अजितदादांवर होती. अजितदादा स्वतः निवडणुकीला उभे राहिल्यासारखे बारामतीत प्रचार करत होते, कारण त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती आणि त्यांना केंद्रातल्या भाजप पक्षश्रेष्ठींपाशी स्वतःची ताकद सिद्ध करायची होती. त्यामुळे बारामतीत अनेक ठिकाणी बोलताना अजितदादा, आम्ही जो उमेदवार देऊ त्याला विजयी करा, नाहीतर उद्या मी विधानसभेला उभा राहणार नाही. मलाही माझे उद्योग आणि प्रपंच पडले आहेत, तुम्ही जर मला साथ देणार नसाल तर काय फायदा, असं विधान करत होते. पण दादांच्या या बोलण्याचा काहीच फायदा झाला नाही आणि बारामती लोकसभेत सुप्रिया सुळे 1,58,000 मतांनी विजयी झाल्या. सुप्रिया सुळे नुसत्या विजयीच झाल्या नाहीत तर त्यांनी बारामती विधानसभेतून 47,000 मतांचं लीड घेतलं. बारामती अजितदादांचा गड समजला जात असताना दादांची बारामतीतून झालेली पिछेहाट त्यांच्यासाठी मोठा धक्का समजला जात होता. बारामतीने सुनेत्रा पवारांना साथ दिली नाही, त्यामुळे दादा बारामतीमधून लढणार नाहीत अशा सुरुवातीला चर्चा झाल्या. स्वतः अजितदादांनी मी बारामतीमधून लढण्यास इंटरेस्टेड नाही असं विधान केलं होतं. थोडक्यात बारामती लोकसभेत सुनेत्रा पवारांचा झालेला पराभव अजितदादांना जिव्हारी लागल्यामुळे दादा बारामती विधानसभा लढवणार नसल्याचं बोललं गेलं. शिवाय बारामतीमधून शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार हे विधानसभेची तयारी करतायत. अशात अजित पवार बारामतीमधून लढल्यास ही लढाई पुन्हा एकदा घरातच होईल. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंविरोधात लढवणं चूक होतं अशी कबुली अजितदादांनी वेगवेगळ्या माध्यमांसमोर दिली.
त्यामुळे विधानसभा निवडणूक पुन्हा एकदा घरातच करण्याच्या फंदात अजितदादा पडणार नसल्याचं बोललं जात आहे. पण ज्या शिरूर हवेली विधानसभेतून अजितदादा लढणार असल्याचं बोललं जात आहे तिथं अजितदादांची ताकद आहे का? शिरूर विधानसभेची नेमकी राजकीय गणितं अजितदादांसाठी अनुकूल आहेत का? तर ज्या शिरूर विधानसभेसाठी अजितदादा चाचपणी करत असल्याचं वृत्त आहे त्या शिरूर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत शरद पवार गटाचे अशोक पवार. अशोक पवार हे मूळचे अजितदादा गटाचे, पण अजितदादांनी शरद पवारांची साथ सोडल्यानंतर अशोक पवार मात्र शरद पवारांसोबतच राहिले. शरद पवार गटाचे अशोक पवार 2009 आणि 2019 साली दोनदा शिरूर विधानसभेतून निवडून आलेत. त्यांचं शिरूर विधानसभा क्षेत्रात 2 कारखाने आहेत. त्यातील एक आहे घोडगंगा सहकारी कारखाना आणि दुसरा आहे व्यंकटेश कृपा साखर कारखाना. शिरूर विधानसभेचा थोडक्यात इतिहास पाहायचा झाला तर राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून आलटून पालटून हा मतदारसंघ राष्ट्रवादी आणि भाजपकडे राहिला. पण अजितदादा पुणे जिल्हा सांभाळत असल्यामुळे शिरूरची जबाबदारी दादांकडे होती आणि त्यांनी 2009 साली अशोक पवारांना तिकीट दिलं आणि निवडून आणलं. अजितदादांचा स्वतःचा असा इथं गट आहे, त्यामुळेच दादा इथून लढणार असल्याच्या बातम्या आल्यात. अजित पवार शिरूरमधून लढणार असल्याच्या बातमीला लोकसभा निवडणुकीची सुद्धा किनार आहे. शिरूर लोकसभेची लढाई शरद पवार गटाचे अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील अशी झाली होती. आढळराव पाटलांचा शिरूरमध्ये प्रचार करताना अजितदादांनी अशोक पवारांवर त्याला साहेबांनी सांगितलंय की पुढच्या वेळेस तूच मंत्री होणार आहेस. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्यासाठी त्याने कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली, आता मंत्री व्हायला निघालायस, पठ्ठ्या तू आमदार कसा होतो तेच बघतो, अशा शब्दात टीका केली होती. अजितदादांचा अशोक पवारांवर वैयक्तिक राग असल्याचं बोललं जातं, कारण अजितदादांचा महायुतीत समावेश झाल्यावर अशोक पवार अजितदादांसोबत होते, पण दिलीप वळसे पाटलांना मंत्रिपद दिल्यामुळे अशोक पवार नाराज झाले आणि त्यांनी अजितदादांची साथ सोडली असं बोललं जातं. त्यामुळे शिरूर विधानसभेत स्वतः अजितदादा लढून अशोक पवारांचा पराभव करणार असल्याचं बोललं जातं. यात भाजपची पण ताकद अजितदादांना मिळू शकते, कारण शिरूर विधानसभेत 20% शहरी भाग आहे, हा मतदार भाजपचा समजला जातो, त्यामुळे दादा इथं उभं राहिल्यावर भाजपची पण ताकद त्यांना मिळू शकते. लोकसभा निवडणुकीत मात्र शिरूर विधानसभेतून शरद पवार गटाच्या अमोल कोल्हेंना 27,000 मतांचं लीड मिळालं होतं. पण इथे एक गोष्ट नमूद करावी लागेल आणि ती म्हणजे Baramati सारखी अजितदादांची ताकद शिरूर विधानसभेत नाही. अजितदादांचा या मतदारसंघात गट आहे पण तो म्हणावा तितका प्रभावी नाही. तसंच अजितदादांकडे प्रभावी असा शिरूरमधून उमेदवार सुद्धा नाहीये. भाजपचे प्रदीप कंद इथून प्रभावी उमेदवार समजले जातात, पण सिटिंग जागा राष्ट्रवादीची असल्यामुळे भाजपला ही जागा सुटण्याची शक्यता कमी आहे. अर्थात अजितदादांना या सगळ्या गोष्टींचा अंदाज असणार. मग प्रश्न आहे, अजितदादांनी शिरूर विधानसभेसाठी चाचपणी का केली? तर शिरूर विधानसभेसाठी उमेदवारीची चाचपणी करून अजितदादांनी गुगली टाकल्याचं बोललं जातंय, कारण Baramati विधानसभेसाठी शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार हे तयारी करतात. शरद पवार Baramati त दौरा करताना सध्या युगेंद्र पवारांना सोबत घेऊन फिरतात.
त्यांचा अप्रत्यक्षपणे युगेंद्र पवारांच्या आमदारकीसाठी प्रोजेक्शन चालू असल्याचं बोललं जात आहे. अशात युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी काका पुतण्यात लढाई झाल्यास ही लढाई घासून होईल असं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार मी बारामती सोडून लढणार असल्याचं नेहमीच सांगतायत. अजितदादांनी असं बोलण्यास त्यांच्याबद्दल बारामतीमध्ये सहानुभूती निर्माण होते आणि त्यांचे कार्यकर्ते दादांनी बारामती लढलीच पाहिजे असं बोलतात. अशा वेळी लोकसभेच्या वेळी सहानुभूतीची जी खेळी शरद पवारांनी खेळली ती अजित पवार आता खेळू पाहतायत. कारण अजितदादांना बारामतीमधल्या आपल्या ताकदीचा अंदाज आहे. 1990 पासून बारामती विधानसभेतून अजितदादा निवडून येत आहेत. अशा वेळी सहानुभूतीची गुगली टाकून अजित पवार बारामतीमध्ये आपला विजय निश्चित करत असल्याचं बोललं जात आहे. आता यानंतर शरद पवार काय खेळी करतील हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अजितदादा शिरूरमधून निवडणूक लढवतील की बारामतीमधून? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.